नमस्कार. मुलांना चांगल्या सवयी कशा लावाव्यात हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक पालकाला कधी ना कधी पडतोच, नाही का? तर आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, तेही अगदी सोप्या आणि प्रभावी मार्गांनी, जेणेकरून पालकत्वाचा हा प्रवास आपल्या सगळ्यांसाठी थोडा सोपा होईल. घरात रोज हे उचल, ते जागेवर ठेव, आवर तुझं असं सारखं सांगावं लागतं का? असं सांगून अगदी थकायला होतं, बरोबर? पण काळजी नसावी, कारण हे जवळजवळ प्रत्येक घरात घडतं. चला तर मग ह्या परिस्थितीत कायमचा बदल कसा घडवायचा हे आज समजून घेऊया. तर आजच्या आपल्या चर्चेत हे 5 महत्त्वाचे टप्पे असतील. आपण सुरुवात करणार आहोत सवयींच्या मूळ पायापासून. मग बघूया स्वतः एक उदाहरण बनणं का गरजेचं आहे. त्यानंतर नियमांचं महत्त्व, प्रोत्साहनाची जादू आणि सगळ्यात शेवटी पण सगळ्यात महत्त्वाचं, संयम. चला मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, सवयींचा पाया. कोणतीही सवय कशी लावायची याच्याही आधी ती का गरजेची आहे आणि तिची मुळं कुठे रुजतात हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, चांगल्या सवयी या कधीच ओरडून, आदेश देऊन किंवा भीती दाखवून लागत नाहीत. त्या रुजतात, त्या वाढतात फक्त आणि फक्त आपुलकीच्या आणि समजुतीच्या नात्यात. मुलांसोबतचं आपलं जे नातं आहे तोच प्रत्येक चांगल्या सवयीचा खरा आणि भक्कम पाया असतो.
बरं, एकदा का हा नात्याचा पाया पक्का झाला की मग पुढची तितकीच महत्त्वाची पायरी येते, ती म्हणजे स्वतः एक उदाहरण बनण्याची. कारण आपण कितीही उपदेश दिला तरी आपली कृती मुलांवर जास्त परिणाम करते. ते शब्दांपेक्षा कृतीतून खूप जास्त शिकतात.
जरा विचार करा, हे वाक्य किती खरंय. मुलं मोठ्यांचं ऐकण्यात कधीच फार चांगली नसतात, पण त्यांची नक्कल करण्यात ते कधीच चुकत नाहीत. याचा अर्थ सरळ आहे, मुलं आपण जे बोलतो ते नाही, तर आपण जे करतो तेच उचलतात.
सोप्या भाषेत सांगायचं तर आपली मुलं म्हणजे आपला आरसा आहेत, अगदी तंतोतंत. आपल्याला त्यांच्यात स्वच्छता बघायची असेल, नम्रपणा बघायचा असेल किंवा वाचनाची आवड निर्माण करायची असेल तर या सगळ्या सवयी आधी आपल्या वागण्यात दिसायला हव्यात.
आता आपण वळूया आपल्या तिसऱ्या मुद्द्याकडे आणि तो आहे नियमांचं महत्त्व. मुलांच्या आयुष्यात एक ठरलेली दिनचर्या, एक रुटीन असणं का गरजेचं आहे आणि त्याचा त्यांच्या वाढीवर काय चांगला परिणाम होतो ते आपण बघूया.
हे वाक्य खूप काही सांगून जातं. एखाद्या घरासाठी जशा भिंती महत्त्वाच्या असतात, तसंच मुलांसाठी रुटीन किंवा नियम महत्त्वाचे असतात. ते त्यांना एक चौकट आणि सुरक्षिततेची भावना देतात. मुलांना जेव्हा माहीत असतं की पुढे काय होणार आहे, तेव्हा त्यांना खूप सुरक्षित वाटतं आणि मग रोजचे छोटे मोठे वाद आपोआप टळतात.
तर मग हे करायचं कसं? अगदी 3 सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, मुलांसोबत बसा आणि एकत्र चर्चा करा. दुसरं, सगळ्यांच्या सोयीने एक वेळापत्रक बनवा. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, ते सातत्याने पाळा, कारण सातत्य असेल तरच कुठलंही रुटीन यशस्वी होतं.
ठीक आहे, नियम तर बनवले, रुटीनही ठरवलं, पण ते पाळण्यासाठी मुलांना मोटिवेट कसं करायचं? इथेच येतो आपला चौथा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा, प्रोत्साहनाची शक्ती.
योग्य वेळी दिलेलं प्रोत्साहन मुलांमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी एका जादूसारखं काम करतं.
एक साधंसं सूत्र आहे. आपण ज्या गोष्टीचं कौतुक करतो ती गोष्ट आपल्याला जास्त बघायला मिळते. पण इथे एक छोटीशी पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कौतुक फक्त निकालाचं नाही, तर मुलांनी केलेल्या प्रयत्नांचं करा. यामुळे त्यांची आतून येणारी प्रेरणा आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतं.
पण हो, कौतुक आणि लाच यातला फरक समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कौतुक हे मुलांच्या प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करतं, ते मनापासून केलेलं असतं आणि त्यातून चांगली मूल्ये रुजतात. याउलट लाच म्हणजे काय, तर हे केलंस तर ते देन. हे फक्त बक्षिसावर लक्ष ठेवून असतं आणि त्याने फक्त तात्पुरतं काम होतं, सवय लागत नाही. आणि आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या पण खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या नियमाकडे, संयम. हा तो एक धागा आहे जो आपण आतापर्यंत पाहिलेल्या सगळ्या मुद्द्यांना एकत्र बांधून ठेवतो.
पालकत्वामध्ये संयम म्हणजे नेमकं काय? तर हे समजून घेणं की मुलांना सवयी लावणं ही काही 100 मीटरची शर्यत नाहीये, तर ती एक मॅरेथॉन आहे. वेळ लागतो, यात सातत्य लागतं, कधीतरी चुका झाल्यावर माफ करण्याची तयारी लागते आणि प्रत्येक दिवशी एका नव्या उत्साहाने सुरुवात करण्याची उमेद लागते. चला तर मग आज आपण जे काही पाहिलं ते थोडक्यात पुन्हा एकदा आठवूया. मुलांसोबतचं नातं हाच सवयींचा पाया आहे. आपण स्वतः एक उत्तम उदाहरण बना, एक ठरलेलं रुटीन तयार करा, मुलांच्या प्रयत्नांना प्रोत्साहन द्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रवासात भरपूर संयम ठेवा. या चार गोष्टी जरी लक्षात ठेवल्या तरी खूप फरक पडू शकतो.
आणि जाता जाता एक छोटासा पण विचार करायला लावणारा प्रश्न. आपण आपल्या मुलांकडून ज्या चांगल्या सवयींची अपेक्षा करतो त्या सवयी खरंच आपल्या स्वतःच्या वागण्यात, आपल्या जगण्यात आहेत का? यावर एकदा नक्की विचार करा.